दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update. Bhima खोरे घाटमाथा परिसरामध्ये पुन्हा जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. हे पाहता धरण व्यवस्थापनाने आता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यास आज सकाळपासून इथला विसर्ग वाढवलेला आहे आणि सायंकाळी हा विसर्ग आता आठ वाजण्याच्या सुमारास पन्नास हजार क्युसेक इतका केला जातोय. सध्या चाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र रात्री आठ वाजल्यापासून उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये पन्नास हजार क्युसेकनं पाणी सोडलं जाणार आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग एकावन्न हजार सहाशे क्युसेक इतका असणार आहे. सायंकाळच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात येणारी पाण्याची आवक आता वाढत चालली आहे. दौंडचा विसर्ग हा सहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्युसेक आत्ता दिसत असला तरी ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे, कारण खडकवासला, चासकमान व अन्य धरणांमधनं जे पाणी सोडलं गेलेलं आहे, घोड ह्यासह अन्य धरणातून जे पाणी सोडलं गेलेलं आहे आणि तसंच जो पाऊस पडतोय सध्या त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता उद्या वाढण्यास सुरुवात होणार आहे. हे पाहता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पन्नास हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया रात्री आठ वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर वीर धरण, जे नीरा खोऱ्यातलं वीर धरण शेवटचं टोकाचं धरण आहे, या धरणामधनं सोडण्यात येणारं पाणी जे आहे ते आता पंचावन्न हजार क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. त्रेसष्ट हजार क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र तो विसर्ग कमी करून आता पंचावन्न हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. मात्र नीरा खोऱ्यातही जोरदार पाऊस सुरू आहे आणि तिथली जी धरणं आहेत नीरा खोऱ्यातली चारही धरणं ही क्षमतेने भरलेली आहे, त्यामुळे पाटी पाणी साठवण करण्याकरता तिथं क्षमता शिल्लक नाही आहे. त्याकरता जसे पाऊस वाढेल, आवक वाढेल वीरमधली, तसं पाणी पुढं सोडलं जाणार आहे. त्यामुळे भीमा आणि नीरा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. पंढरपूर नगरपालिकेने नदीकाठच्या वसाहतींना जे झोपडपट्ट्या आहेत त्यांनाही सावधानतेचा इशारा दिलेला आहे आणि सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन केलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.